सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, अनेक लोक समस्यांमधून जात आहेत, खूप त्रासलेले आहेत. अनेक लोक टेन्शनमध्ये आहेत, मानसिक टेन्शनमध्ये आहेत. काय वैज्ञानिक जीवनामध्ये जगतायत, काय विज्ञानाचा आधार घेऊन अध्यात्म मार्गामध्ये पण जगतायत, काही अध्यात्म मार्गातला आधार घेऊन या वैज्ञानिक जीवनामध्ये जगतायत. बघा, अनेक लोकांचा प्रश्न असतात, महाराज आमच्या जीवनामध्ये खूप अपयश येते, आमच्या जीवनामध्ये खूप त्रास आहे, खूप पिडलेलो आहे आम्ही, आम्हाला पैसा बघायला मिळत नाही, असं वाटतंय आमच्यावर कोणतरी बंधन केलं आहे, आम्हाला घराच्या बाहेर पडूशी वाटत नाही, कुठलं काम करूशी वाटत नाही, कुठल्या तरी बंधनात अडकल्यासारखं आम्हाला वाटतंय. अशा अनेक लोकांना प्रश्न पडलेला आहे. बघा, हे सत्य आहे. काही गोष्टी बोलतात ना, जर तुम्ही विचार केला तर काही गोष्टी मानसिक त्रास पण असतो, काही गोष्टींची तंत्रबाधा असते. म्हणजे काही लोक बोलतात ना, तंत्रबाधा करतात आणि त्याच्यातनं तुमचं बंधन करतात. अनेक गावोगावी बोला, अनेक शहरांमध्ये बोला तुम्ही, आम्ही बोलतो कोण अध्यात्म मार्गाचा आधार घेत नाही. पण बरीच लोकं असे आहेत, स्टँडर्ड लोकं मी सांगतोय, जे अध्यात्म मार्गाला नावं ठेवतात आणि हेच लोकं गुपचूप कोणाला न कळता अशा तांत्रिकाकडे जातात. तर एखाद्याचा धंदा जर बसवायचा असेल, समोरचा पण बिझनेसमॅन आहे, समोरचा पण धंदेवाईक आहे, समोरच्याची जर भरभराट जास्त होत असेल या तुमचे वादविवाद झाले असतील तर मग राग कसा काढायचा? समोर तर राग काढू शकत नाही, कायदा मोठा आहे. त्याच्यामुळे हे लोक काय करतात माहिती आहे का, मोठे मोठे तांत्रिक बघतात, मांत्रिक बघून ते तर तिथे जाऊन तंत्रविद्या करतात. आणि हेच मी बरीच बघतोय, शिकलेली माणसं पण अध्यात्म मार्गात विश्वास आहे त्यांचा. काय असतात नास्तिक, वेगळ्या धर्मातली लोकं असतात, ते आपल्या हिंदू सनातन धर्माला नावंही ठेवतात. वेगळ्या रूपामध्ये आपल्या हिंदूंची नावं त्यांच्या मोबाईलवरती असतात आणि तुम्हा आम्हाला वाईट कमेंट करत राहतात, तुमच्या आमच्या देवांना शिव्या घालत राहतात आणि काही अभद्र भाषा वापरत राहतात. पण हे आजचं आहे का? हे प्राचीन काळापासून हे तंत्रमंत्र आहेत. हे का तुम्ही आम्ही लिहिलेले आहेत का? नाही. हे शिवतंत्र हे अनेक प्राचीन काळापासून आहे, ज्याचा अंत नाही, जो अनंत आहे.
त्याची शक्ती हे आपल्या ऋषीमुनींनी तुमच्या आमच्यासाठी लिहून ठेवलेली आहे. पण काही लोक त्याचा दुरुपयोग करतात. त्याच्यामुळं अशा आसुरी शक्तीवाले जे तांत्रिक असतात, आसुरी बुद्धी, हे गोरगरिबांवरती असे तंत्रक्रिया करत राहतात. त्यांची काय चुकी आहे? जे तांत्रिक आहेत, जे वाईट कर्म करतात, त्यांची काय चुकी? जाणारा व्यक्ती वाईट असतो आणि हेच जाणारे व्यक्ती मग गोरगरीब असू दे या चांगला क्वालिफाईड असू दे, शिकलेला असू द्या, कोणी असू द्या, अनेक लोक खूप बाबांचा आधार घेतात आणि त्या आधारेद्वारे तुमचं बंधन करतात. मग तुमच्या धंद्याचं पण बंधन होऊ शकतं. तुमचं बंधन झालं म्हणजे धंद्याचं बंधन झालंच. तुमची बुद्धीच चालली नाही, काय करावं पुढे समजतच नाही, तुम्हाला हँगच करून टाकलं आहे, काय कळणारच नाही, मग पुढे जीवन कसं जगावं हेच जर तुम्हाला समजत नसेल तर तुमचा धंदा कसा चालणार, तुमचा व्यापार कसा चालणार, तुमचं घरदार कसं चालणार, तुमच्या मुलाबाळांकडे लक्ष कसं देणार? जर तुम्हीच घरात बसले, तुमचेच पाय बांधून ठेवलेत तर तुम्ही पुढे जाणार कसे? तर अशी काही लोकं असतात ती करतात. बघा, काही यंत्र असे असतात ते यंत्राद्वारे तुमचं बंधन केलं जातं. आता अनेक ठिकाणी स्त्री यंत्र आहे, अनेक देवतांचे यंत्र आहेत, असुरांचे यंत्र आहेत, राक्षसांचे यंत्र आहेत, जारण मारण उच्चाटन यांचे पण यंत्र आहेत. मग त्यांचा प्रयोग करून मानवी शरीरावरती याचा प्रयोग केला जातो. आणि बोलतात ना, जशी देवाची पूजा केल्याने ते फळ आपल्याला मिळालं जातं. देवाच्या मूर्तीची आपण पूजा करतो, त्या मूर्तीमध्ये आपण साकार स्वरूप बघतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही जे यंत्र आहे त्या यंत्राला पण देवाचंच स्वरूप असं म्हटलं गेलेलं आहे. यंत्र म्हणजे ग्रह, ग्रहाची उपमा दिलेली आहे. आणि त्याच यंत्राचं देवासारखं पूजन केलं तर त्या यंत्राचा प्रभाव आपल्यावर पडला जातो. मग काही तांत्रिक गोष्टींनी त्या यंत्रावरती मंत्रोच्चार करून काही लोक बाबांकडे जाऊन, ज्यांच्याकडे काही अशा शक्ती प्राप्त आहेत त्यांच्याकडे जाऊन पैसे देऊन लोकांवरती हे जादूटोणे केले जातात. मग हा जादूटोणाच घालवण्यासाठी मी सांगत नाही बघा, मला या गोष्टी आवडत पण नाही, पण लोक एवढी पिडलेली आहेत नाही. सात्विक, मी सात्विक तुम्हाला प्रयोग सांगणार आहे. सात्विकमधून कसं चालायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी माझ्या दरबारात कधीच सांगत नाही. मी सेवा देतो, वाचन देतो, त्या पद्धतीने तुम्ही करा, त्याच्यातनंही लोकांना फरक पडतो भरपूर. कारण अध्यात्म आहे हे, नास्तिकांसाठी नाही आहे. आलं लक्षामध्ये? जे आस्तिक आहे, ज्यांना याच्यावर विश्वास आहे, त्यांनीच हे ऐकावं. किती लोकांच्या जीवनामध्ये काही लोकांच्या कपड्यांना अशा कैच्या मारल्या जातात, लोक स्वतः येऊन मला सांगतात. काही लोकांच्या दारामध्ये लिंब पडली जातात, रस्त्यावर लिंब टाकली जातात. काही लोकांच्या अंगावरचे वस्त्र, जे मेन मेन वस्त्र आहेत ते गायब होतात घरापासून. करणारा कोण असतो? जवळचाच व्यक्ती असतो, लांबचा कोण नसतो. मग त्याच्यावर यंत्र काढून काही तंत्रक्रिया केली जाते आणि तुमचं बंधन केलं जातं. एखादा तुमच्या घरात कमवणारा व्यक्ती असेल, खूप कमवतोय, लोकांना बघवत नाही ते, आणि मग ते काय करतात, हा व्यक्ती घरात बसायला पाहिजे, यांनी काहीच करता कामा नये, याच्या घरादारातली याची मुलं बाळं सगळी उपाशी मरायला पाहिजे, याला वनवन भटकवायला पाहिजे. आणि जळवृत्ती तुमच्या आमच्या जवळची असतील, आमची कोणी नसते. आणि तीच जळवृत्ती, तेच व्यक्ती काही तांत्रिकाकडे जाऊन यंत्रावरती क्रिया केल्या जातात. आणि ते यंत्र एवढं पॉवरफुल असतं, ते सर्वसामान्य माणसाच्या बुद्धीच्या पलीकडे असतं, कारण की त्याला त्याचा अभ्यास नसतो, त्याला गुरुप्राप्ती नसते आणि कोणी सांगत पण नाही तुम्हाला आणि सांगणार पण नाही कोण. लोक त्याचा गैरउपयोग करतात. समजा एखादं यंत्र तुम्हाला सांगितलं तर लोक वाईट उपयोग करतात. चांगले बघा, वाईट केलं तर चांगलं कोण सांगत नाही, बाबा याच्यातनं तू बाहेर कसा पडशील ते सांगणार नाही. वाईट कसं होईल पहिलं तुम्हाला ते करून देतील ते लोक, पण त्याच्यातनं बाहेर पडायला काय अनेक बाबा फिरले तरीही तुम्हाला त्याचा गुण मिळत नाही. मग ह्या यंत्राद्वारे घरातच बसून काही मांत्रिक लोक स्मशानात बसून, काही दरबारात बसून त्यांच्या ह्या अशा क्रिया केल्या जातात. आणि काही नीचवृत्तीची लोक ज्यांना तुमची प्रगती पावत नाही, तुमचा मुख्य प्रधान माणूस जो कर्ता माणूस आहे त्यालाच बसवायचं खाली, म्हणजे तुमच्या मुलाबाळांचं, आई वडील, तुमच्या घरादाराचं सगळं वाटोळं व्हावं अशा पद्धतीने बघतात. मग सगळ्यांची बुद्धी बांधली जाते. मग माणूस घरामध्ये चिडचिड करतो, भांडणं करतो, त्याला समजतच नाही तो काय करतोय, घराच्या बाहेर निघतच नाही, त्याला काम करूशी वाटत नाही, काम पण सोडून देतो. अशा पद्धतीने माणूस वागायला लागतो.
आणि त्या वागल्यामुळे घरामध्ये अख्खं वातावरण बकास होतं. चारी दिशेला सगळ्यांची चारी दिशेला चारही तोंड होतात, कोणी कोणासंगती बोलत नाही आणि त्याच्यातनं इतका मोठा टंटा होतो. तर मग माणूस बोलतात ना, काही लोक मग बोलतात आताच मरतो, कोण बोलतो मी उद्याच मरतो, असे पण मुखातनं शब्द निघायला लागतात. एकदा तुमचं बंधन केलं, तुमचे पाय बांधले, तुमची बुद्धी बांधली का तुम्ही काही करू शकत नाही. सगळं सत्य आहे, हे प्राचीन तंत्र आहेत, हे का आजचे नाही आहेत. आणि जे मी तुम्हाला यंत्राद्वारे सांगतो, यंत्राद्वारे ह्या गोष्टी केल्या जातात. जे यंत्र असतं ते यंत्राद्वारे केले जातात. काय अघोरी प्रकार केले जातात त्याच्यातनं. आणि तेच एखाद्यावर कोणावर बंधन असेल आणि जर तुमचा माणूस कुठे समजा त्याला काही समजतच नाही आहे, आधी खूप चांगला होता, खूप पैसे कमवत होता, अख्ख्या घरच्यांना पाहत होता, कर्ता व्यक्ती आहे तुमचा तो, आणि अचानकच तो घरात बसला, त्याला बाहेर निघूशी वाटत नाही, काही करूशी वाटत नाही आणि सगळ्या घरदाराचं वाटोळं होत चालले. जर तुम्हाला जर असं वाटत असेल तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक झालीम यंत्र घेऊन आलो आहे. ते तुम्हाला मी दाखवणार पण आहे, ते करा तुम्ही. केल्यावर तुम्हाला 100% त्याचा अनुभव येणार आहे. म्हणून भय मनात ठेवू नका. हा सात्विक उपाय आहे, हा का अघोरी प्रकार नाही आहे आणि मलाही आवडत नाही तो, आणि मी सांगणार पण नाही. मला माहिती असलं तरी अघोरी प्रकार सांगणार नाही, कारण की जिथं देव आला तिथं आसुरी शक्ती पण आली, अघोरी प्रकार पण आले, अनेक काही गोष्टी आल्या, पण त्या चांगल्यासाठी वापरायला पाहिजे. लोकांना कसं आहे, फक्त वाईट करणे आणि पैसा कमवणे. आताच्या बाबांची ही अवस्था झाली आणि लोक पण एवढे बिंडोक आहेत, बाबांकडे जाऊन पैसे देऊन वाईट करतात. एखादा माणूस प्रगतीला चालला तरी त्याचं बोलतात ना, असं बंधन करतील तर तुम्ही विचार पण करू शकत नाही. मग त्याचं नाव आपोआप खराब व्हायला लागतं, अनेक त्याच्यावर तंत्र क्रिया केली जाते, आपोआप संकट त्याच्यावर चालून येतात. मग तो घराच्या बाहेरच निघणार नाही, त्याला तोंड दाखवायलाच जागा लागणार नाही, म्हणजे त्याचं बंधन झालं असं समजायचं. त्याला लाज वाटणार, बराच काळ त्याला जाणार. कुठला एखादा जर चांगला महात्मा असेल, कोण साधू असेल, कोण संत असेल, जर त्याच्यातनं त्याला बाहेर काढत असेल, पण असे संत मिळणं खूप क्वचित भेटत नाहीत, आता क्वचित राहिलेले आहेत. तरी मी तुम्हाला ते सांगतो, लक्षपूर्वक ऐका. बघा काय करायचं तुम्हाला, जर एखाद्यावर बंधन झालं असेल तंत्रक्रियामधून, हे तंत्रक्रिया मी सांगतोय, एखाद्या व्यक्तीचं कर्त्या व्यक्तीचं बंधन झाले असेल, महिला असो किंवा पुरुष असो किंवा लहान मूल असो, कोणी असू द्या, हे लक्षात ठेवा माझे शब्द.
ते बंधन कसं तोडायचं ते मी तुम्हाला यंत्राद्वारे आज मी सांगणार आहे. बघा, यंत्र असं बनवायचं आहे तर गोल शून्य आकार असं यंत्र बनवायचं आहे तुम्हाला मोठं. माझ्या बोटाकडे लक्ष द्या, मी दाखवणार पण आहे, पहिले तुम्हाला कृती करून दाखवतो. गोल आकार बनवायचा आहे, त्याच्यामध्ये आणखी एक गोल काढायचा आहे छोटा. आलं लक्षामध्ये? चारी दिशेला ह्रीम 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 हे बीज मंत्राचं अक्षर काढायचं आहे. आणि जो मधला चिन्ह आहे, जो मधलं जे आकार काढला आहे गोल, त्याच्यामध्ये त्या माणसाचं नाव लिहायचं आहे ज्याच्यावर बंधन केलं आहे. माणूस असो किंवा महिला असो किंवा लहान मुलं असो, त्याचं नाव त्याच्यात लिहायचं आहे. आलं लक्षामध्ये? पण ते यंत्र कसं काढायचं, यंत्र बनवायचं कसं, ते काय कागदावर नाही बनवायचं तुम्हाला, तुम्हाला ते कागदावर नाही बनवायचं. मालपुवा माहिती आहे तुम्हाला? मालपुवा अनेक लोक बनवतात, असं गोल असतं, अनारसासारखं असतं बघा, असं कडक बनवतात गोल, तसं ते बनवायचं. रव्याचं असतं, तुम्ही बघा रेसिपी बनवा, बघा गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च करा मालपुवा कसे बनवतात. आणि तुम्ही 100 माझं डोकं खाल प्रश्न करून करून. ते यूट्यूबवर बघा किंवा गुगलवर बघा मालपुवा कसे बनवतात, त्या पद्धतीने मालपुवा बनवायचा आहे तुम्हाला. रवा, दूध, मैदा असं काहीतरी असतं त्याच्यामध्ये, त्या पद्धतीने मालपुवा बनवला जातो. त्या मालपुवाचं यंत्र गोल काढायचं आहे तुम्हाला. गोल काय काढायचं आहे? गोल असं एवढ्या आकाराचं काढायचं आहे. एक छोटी भाकर असते तेवढं करायचं आहे तुम्हाला. छोटी चपाती असते अशा पद्धतीने. आणि त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, गावठ्या गाईचं तूप. काय घ्यायचं आहे? गावठ्या गाईचं तूप घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती असं गावठ्या गाईच्या तुपाने जे गोल तुम्ही मालपोहा बनवाल त्याच्यावरती गोल एक मोठा गोल काढायचा आणि मध्ये एक छोटा गोल काढायचा. आलं लक्षामध्ये? तुपाने एक ब्रश घ्यायचा छोटासा, मार्केटमध्ये आपले मिळतात असे पेंटिंग करायचे, ते घ्यायचं, त्याच्याने असे गोल रिंगण मारायचे, एक मोठा एक छोटा मध्ये, आणि चारी दिशेला रीम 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 रीम. आलं लक्षात? मी वर इकडे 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 चारी दिशेला त्याच तुपाने अक्षर लिहायचे. तुपानेच अक्षर लिहायचे, तुपाचं अक्षर पाहिजे, पेनाने बिनाने लिहायचं नाही. ते तुपात ब्रश बुडवायचा, त्याच्याने ह्रीम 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 अशा पद्धतीने लिहायचं आहे. आणि मधोमध ज्या व्यक्तीला किंवा स्त्रीला किंवा लहान मुलं असो, कोणालाही त्रास असेल तर मधी त्याचं नाव लिहायचं, त्याच तुपाने लिहायचं, गावठ्या गायच्या तुपाने ब्रशने नाव लिहायचं. आणि नाव लिहून नाव लिहिल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, मग सगळं झाल्यावरती व्यवस्थित त्याला एका ताटात ठेवायचं आहे, त्याचं पूजन करायचं आहे. म्हणजे लांबूनच अष्टगंध दिवा, अगरबत्ती, पुष्प हे सगळं जसं देवाची पूजा करतो त्या पद्धतीने त्या यंत्राची पूजा करायची. मी यंत्र काढायला सांगितलं तुम्हाला, तुपासारखं ते तुपाने काढायचं आहे. पहिला मालपुवा बनवायचा, त्याच्यावर तुपाचा रिंगण गोल 2 काढायचे आणि रीम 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 हे सगळं हे यंत्र बनवायला सांगितले मी तुम्हाला. आणि मध्ये त्या नाव त्या व्यक्तीचं त्या तुपानेच लिहायचं आहे. आणि मग त्याचं पूजन करून त्या यंत्राचं, पण ते पण कसं एकाग्रतेने पूजन व्हायला पाहिजे, एकदम श्रद्धेने, एकदम भाव अवस्थेत. जसं आरतीला आपण उभं राहतो, घंटा वाजायला लागतो, तशी भाव अवस्था निर्माण होते. असं शांत चित्तेने तुमच्या इष्टदेवताचं स्मरण करून त्या पद्धतीने ते ह्रीम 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 असं यंत्र तिथं काढायचं आहे. गोल यंत्र आहे ते आणि मधी पण एक छोटा गोल आहे. आलं लक्षामध्ये? त्या पद्धतीने जर त्या व्यक्तीला तुम्ही, ज्या व्यक्तीला हा त्रास आहे त्या व्यक्तीला 3 दिवस किंवा 7 दिवस जर रोज हे यंत्र बनवून जर त्याला खायला घातलं तो बंधनमुक्त होतो. याच्यातनं काय होतो? बंधनमुक्त होतो. कोणी बंधन केलं त्याला 3 दिवसात किंवा 7 दिवसात पूर्ण फरक पडतो. मग त्याला बाहेर काम करूशी वाटेल, बाहेर फिरूशी वाटेल, इकडे तिकडे जाऊशी वाटेल, सगळ्या काय गोष्टी म्हणजे त्याला एकदम प्रसन्न वाटेल. आलं लक्षामध्ये? पण हे तुम्ही केलं तर तुमच्यासाठी मी सांगितलेल्या या गोष्टी आहेत. कुठल्या बाबाकडे फिरायची गरज नाही, सात्विक उपाय. आणि ते यंत्र मी तुम्हाला दाखवतो बघा, हे असं यंत्र आहे. आता हे यंत्र तुम्हाला मी दाखवतोय, हे बघून घ्या तुम्ही. यंत्र दिसतंय तुम्हाला? यंत्र उलटं दिसत असेल किंवा सरळ दिसत असेल, तुम्ही मोबाईल सरळ उलटा कसाही करा, पण पहा. हे जे मी माझ्या अक्षरामध्ये लिहिले ह्रीम ह्रीम ह्रीम, आता तुम्हाला तो ह आहे, काय आहे? आलं लक्षात? ह आहे, ह्रीम ह्रीम, आणि मध्ये काय आहे? माणसाचे नाव असं लिहिलंय. आणि असा गोल काढायचा, असा गोल म्हणजे असा मालपुवा बनवायचा गोल, आणि त्याच्यावरती तुपाने गोल रिंगण असे 2 रिंगण द्यायचे, मध्ये माणसाचं नाव लिहायचं, तुपानेच ह्रीम ह्रीम काढायचं. आलं लक्षामध्ये? सगळं काय तुमचं छान व्हायला लागेल. आलं लक्षामध्ये? पण हे तुम्हाला करायचं आहे. आलं लक्षात? करा. येथे लक्षामध्ये केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही, पण करा या गोष्टी. आलं लक्षामध्ये? मी तुम्हाला दाखवलं, परत एकदा बघून घ्या व्यवस्थित. पाहिलं तुम्ही? ह्रीम ह्रीम ह्रीममध्ये माणसाचं नाव आणि त्या पद्धतीने त्याला 3 दिवस किंवा 7 दिवस हे खायला द्यायचं आहे. आलं लक्षामध्ये? बघा तुम्ही एकदा परत व्यवस्थित बघा. ठीक आहे, जे मी तुम्हाला दाखवलं तुमच्या लक्षात आलं असेल. आता जे मी सांगितलं आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.